चला तर मंडळी, आज आपण नवीन आपल्या गावचं जे स्वीट असतं, मोस्टली jackfruit, त्याला फणस बोलतात, त्याच्याबद्दल काही माहिती आपण करून घेऊया. तर या फणसाचं वैज्ञानिक नाव आहे ॲट्रोकार्पस आणि त्याचं कौटुंबिक नाव आहे मोरेसी. ॲक्च्युली याचं फणस हा मूळचा भारत आणि श्रीलंका या देशाचा आहे. फळाचं ॲक्च्युली फणसाचे हे फणस हे जगातील सर्वात मोठं फळ मानलं जातं. त्याचं वजन जवळजवळ 10 ते 30 किलोपर्यंत असू शकतं. फणसाचे दोन प्रकार असतात. एक असतो कापा फणस. कापा फणसाला गाभा घट्ट व कुरकुरीत बोलतात किंवा बरका फणस म्हणजे गाभा मऊ. तर कापा फणस जर काढला तर त्याचे जे आतमधले गरे असतात ते थोडेसे मऊ नसतात जास्त, पण खायला फार टेस्टी असतो. आणि बरका फणस हा मऊ स्वरूपात असतो. फणस हे पोषण मूल्यांनी समृद्ध आहे. त्याच्यामध्ये फायबर, आंबटपणा कमी करतो आणि व्हिटॅमिन ए आणि सी याच्यामध्ये असतं व पोटॅशियम, मॅग्नेशियम देखील असतं आणि अँटीऑक्सिडंट्स देखील त्याच्यामध्ये असतं. आणि त्याचे फायदे आहेत. फणसाचे पचनास मदत करतं, रोग प्रतिकारक शक्ती वाढवतं, हृदयासाठी उपयुक्त आहे, त्वचेसाठी फार फायदेशीर आहे. कच्चा फणस आपण मोस्टली गावी पाहिला असेल की छोटे छोटे फणस असतात. लोक त्या फणसाच्या झाडावरून ते फणस काढतात आणि ते घेऊन जात असतात. तेव्हा तुम्हाला प्रश्न पडत असेल की अरे एवढे छोटे, हे तर पिकलेले नाहीत, हे तर कच्चे आहेत आणि कच्च्यापेक्षाही छोटी साईज आहेत, मग ही लोकं कशासाठी घेऊन जातात? तर त्याला कच्चा फणस म्हणतात. आणि कच्च्या फणसाची भाजी, लोणचं, कोफ्ता यात वापर केला जातो आणि त्याचं सॉलिड टेस्टी असं त्याचं लोणचं होतं, कोफ्ता देखील होतो. आणि पिकलेला फणस थेट खाण्यासाठी तसेच फणसाचे चिप्स व गोड पदार्थ देखील बनवले जातात. आणि फणसाच्या पिकलेल्या, जास्त जर पिकलेला असेल तर त्याच्यापासून फणसाच्या चपात्या वगैरे तुम्ही मार्केटमध्ये पाहत असाल आणि त्याला फार मोठी उच्च मागणी मार्केटमध्ये असते. आणि फणसाच्या बिया देखील पाहिल्या असाल तर तुम्ही पाहिलं असेल की आजी किंवा आपल्या आई देखील फणसाच्या बिया एक तर भाजून देतात किंवा मग आपण विस्तवावर त्यांना उकळून देखील खातो आणि त्या फार टेस्टी लागतात. एक जर बी तुम्ही खायला सुरुवात केली तर असं वाटतं की किती खात बसावं, किती खात बसावं असं आपल्याला वाटतं. ॲक्च्युली फणसाची लागवड त्याच्यासाठी लागणारं हवामान हे उष्ण व दमट हवामान फणसासाठी फार चांगलं असतं. समुद्रकिनारी भागात उत्तम उत्पादन देतं हे फणस. माती जर मध्यम काळी आणि हलकी आणि सेंद्रिय पदार्थ आणि समृद्ध माती असेल तर फणसाची लागवड जोरात आणि जोमाने होते. लागवड करण्याची पद्धत असते की तुम्ही लागवड कशी करता. काही वेळेला आपल्याला जर चांगला फणस आवडला तर आपण काय करतो, त्याची बी जर असेल तर आपण आपल्या घरी असलेली एखादी कुंडी असेल तर त्याच्यामध्ये देखील रोपतो. तर काही जण ती बी सुकवून ती नंतर पावसाळ्याजवळ आल्यानंतर ते शेतामध्ये आपल्या शेताच्या बांधावर किंवा शेतावर लावतात. फळ पचन जे फळं असतं त्याच्यापासून पचन सुधारते, रक्तशुद्धी होते और बिया पचनासाठी फार चांगल्या आहेत, त्वचेसाठी फार उपयुक्त आहेत. आणि या झाडाची साल जर डायरिया किंवा त्वचा विकारावर फार उपयोगी असते. आणि याची पानं जी असतात तर मधुमेह नियंत्रणासाठी काही लोक त्याचा उपयोग करतात. ॲक्च्युली ते वैद्यकीय सल्ल्याशिवाय ते घेऊ नका. फणस लागवडीतील समस्या म्हणजे कुठल्या की आपल्याला येणारे प्रॉब्लेम्स, कीड आणि रोग त्याच्यावर जे पडतात ते. जर फळमाशी म्हणजे फणसाला छिद्र करून आतील भाग खराब करते. सेंग कीड ते फणसाच्या बियात घुसते. उपाय, नीम तेलाचे फवारणी करा किंवा सेंद्रिय कीटकनाशक औषधं वापरल्याने कीड आणि रोगाचा पूर्णपणे नायनाट होऊ शकतो. फळगळ म्हणजे काय असतं, तुम्ही पाहिलं असेल एखाद्या फणसाच्या झाडाखालून जाताना बरेच असे छोट्या छोट्या फणसाच्या त्याला गोरुले आपण म्हणतो, त्या खाली फणसाखाली आपण पडलेल्या पाहतो. तर त्यावेळेला पण प्रश्न पडतो की ह्या का पडल्यात, तर फळ पिकण्याआधीच झाडावरून खाली पडतं, त्याला फळगळ म्हणतात. उपाय म्हणजे काय, नेहमी त्याला पाणी देणं, झाडाची निगा राखणं, यामुळे फळगळ ही थांबली जाते. आणि जमिनीचं जर <coughs> अयोग्यता असेल, जर जमीन चांगली नसेल तर त्या झाडावर व्यवस्थित चांगल्या प्रकारचं फल येत नाही. आणि ते फार फार चिकन माती असल्यास मूळ सडू शकतात. उपाय, चांगला निचरा असलेली माती निवडावी. तसेच याची बाजारपेठेमध्ये देखील मोठी मागणी असते आणि फणसाला महाराष्ट्रात, गोव्यात आणि केरळमध्ये चांगली मागणी आहे. कच्च्या फणसाच्या भाज्या व लोणच्यासाठी तर पिकलेल्या फणसाची मागणी चिप्स व गोड पदार्थ बनवण्यासाठी होते. दरमहा हंगामात कमीत कमी 20 ते 25 प्रति किलो हा दराने फणस मार्केटमध्ये जातो. हंगाम नसताना फ्रोझन किंवा सुकवलेल्या फणसाची किंमत चांगली मिळते आणि याची निर्यात देखील बाहेरगावी देखील चांगल्या पद्धतीने केली जाते. काही ठिकाणी तर ते फणस डायरेक्ट पाठवले जातात किंवा काही ठिकाणी बरका जो फणस असतो, कापा फणस, ते कापा फणसाचे ते गरे काढून एका प्लास्टिकच्या छोट्या टीनमध्ये पॅकिंग करून प्रॉपर ते फ्रीजमध्ये ठेवून ते चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट केले जातात. आणि ते आशियाई देशामध्ये, युरोप आणि अमेरिका येथे देखील हे त्याची निर्यात केली जाते. आणि शाकाहारी लोकांत त्याचा वेगन मीट म्हणून मागणी आहे.
आणि हा तुम्ही पाहत असाल तो फणस पूर्णपणे पिकलेला आहे. ॲक्च्युली 2 दिवसाच्या अगोदरच ते फणसातून ते गरे काढायला पाहिजे होते, पण काही कारणास्तव लक्ष देता आलं नाही आणि नंतर वास घरात घमघमल्यानंतरच माझ्या लक्षात आलं की फणस पिकला आहे. तर आज सकाळच आम्ही प्रोग्राम केला की चला म्हटलं आज त्याची करून टाकूया आपण, आणि तो चांगल्या प्रकारे पिकला होता. तुम्ही पाहिला असेल की मी हाताने त्याला कट केलं आहे आणि ज्या थोड्याशा बिया ज्या व्यवस्थित वाटल्या नाही त्या मी साईडला काढून ठेवलेल्या आहेत गरे. आणि आता त्या गऱ्यांच्या नंतर वरची साल मी काढणार आहे आणि काढल्यानंतर ती मी पाण्यामध्ये ठेवून ती स्वच्छ प्रकारे धुवून घेणार आहे आणि ती उन्हामध्ये वाळवत ठेवणार आहे. आणि हे एक टोप चांगले गरे मिळालेले आहेत, बघू शकता तुम्ही, फंटास्टिक, एकदम टेस्टी आहेत, पण टेस्टी आहेत. आणि जेवढ्या आपण खाऊ त्याच्या तेवढ्या बिया देखील आपण त्याचा यूज करणार आहोत भाजीसाठी किंवा त्याला उकळून घेऊन किंवा सुकून आपण तव्यावर भाजून परत आपण ते खाणार आहोत. आणि अशा प्रकारे आजचा हा फणसाचा माझा कापण्याचा कार्यक्रम हा पूर्ण झाला आहे. आणि चांगलं वाटलं की फणसाचं ते खात खात असताना पण हळूच कोणी बघत नाही ना, मग त्यातले 2-3 फणसाचे गरे आपल्या तोंडात टाकायची ही पहिल्यापासूनची सवय आहे आणि आवडतं ते सर्वांना देखील आवडतं. जे कापतात त्यांचा वाटा मोठा असतो त्याच्यामध्ये. <laughs> तर तुम्ही पाहू शकता आता ते झाल्यानंतर मी साल ते फोल्ड करून ठेवलेली आहे आणि नंतर तिला मी एका चांगल्या पेपरमध्ये, हां दिसताय तुम्ही, अच्छा, तर आता ते गरे आहेत, तुम्ही पाहू शकता की ती चांगल्या प्रकारे आहेत. असं वाटत असेल तुम्हाला खायचं तर या घरी आज संध्याकाळी गरे खाण्यासाठी स्पेशल. हां, आणि आता आपण तुम्ही बघू शकता की आता मी तो जो फणस आहे आणि हाताला जो तेल लावलं होतं त्या तेल लावल्यामुळे काय होतं की फणसाचा येणारा चीक तसा का बरक्या फणसाला चीक हा फार कमी असतो, कारण त्याची कटिंग केल्यानंतर वरची जी सॉफ्ट हे असते ते काटण्यासाठी त्याची गरज लागत नाही, तर ती नॉर्मली हाताने आपण काढू शकतो. तसं त्याच्यामुळे त्याचं चिकाचं प्रमाण हे हाताला फार कमी लागतं. पण तुम्ही गोडं तेल वगैरे लावलं ना तर नक्कीच चिकाचं प्रमाण फार कमी होतं आणि तुमचे हात देखील खराब होत नाहीत. आणि शेवटी सर्व झाल्यानंतर एखादा पेपर घ्या, टिश्यू पेपर घ्या आणि त्याने हाताने हात पुसून घ्या, पूर्णपणे चीक तुमचं त्याच्यातून निघून जाईल, काहीही उरणार नाही आणि हात तुमचे एकदम स्वच्छ होऊन जातील. आज तर आता पॅकअप करायची वेळ आलेली आहे आणि हा पेपर मी त्याला गुंडाळणार आहे आणि तो व्यवस्थितपणे माझ्या कचऱ्याच्या डब्यामध्ये मी व्यवस्थित त्याला की जो कचरेवाले येतात त्यांच्या पण हाताला चीक लागणार नाही, त्याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण बघू शकता. आणि आता जे काही गरे असे होते की ते एकदमच पिकलेले होते, तर मग ते मी साईडला ठेवलेत. आणि मी आता त्यांच्या काय करणार आहे की त्यांच्या ज्या बिया आहेत त्यांच्यामधल्या त्या मी बिया काढून मी व्यवस्थित घेणार आहे. आणि बिया काढून घ्यायच्या अगोदर एक पातेलं घ्या आणि त्या पातळ्यामध्ये पाणी ठेवा आणि त्या पाण्यामध्ये ज्या ह्या बिया आहेत त्या बिया तुम्ही त्या पातळ्यामध्ये टाकत जावा. काय होतं की त्याला ज्या फणसाला काही चिकटलेला जो अंश असतो ना तो पाण्यात टाकल्यानंतर इझिली काढू शकतो आणि बिया व्यवस्थित आणि स्वच्छ निघतात त्याच्यामधून. तर असा हा प्रकार माझा चालू आहे आताचा, तुम्ही पाहू शकता. आणि बिया मी साईडला काढतोय. गावचा मेवा आहे हो हा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद.